नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. लाडकी बहीण योजनेतून या लाभार्थ्यांना वगळणार. राज्यातील महिलांसाठी एक मोठी बातमी आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भात मोठी अपडेट समोर आली आहे. लाडकी बहीण योजनेतील लाभार्थी लाडक्या बहिणींच्या उत्पन्नाबद्दल प्राप्तिकर विभागाची मदत घेण्यात येणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. तर अन्य योजनांचा लाभ घेत असल्याची त्याची तपासणीही करण्यात येणार आहे. ज्या कुटुंबाचं उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा जास्त आहे, अशा कुटुंबातील लाभार्थ्यांना या योजनेतून वगळण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय, अशी माहिती सूत्रांनी दिली आहे. दरवर्षी जूनमध्ये लाभार्थी महिलांना माहिती द्यावी लागणार आहे. लाभार्थ्यांना आपली सगळी माहिती eKYC पद्धतीनं द्यावी लागणार आहे. या योजनेसाठी आतापर्यंत तब्बल 2 कोटी 63 लाख लाडक्या बहिणींनी नोंदणी केली. त्यापैकी 2 कोटी 41 लाख महिला पात्र ठरल्या. तर गेल्याच आठवड्यात लाडकी बहीण योजनेतील निकषांना न पाळता गैरफायदा घेणाऱ्या तब्बल 5 लाख महिलांना सरकारकडून अपात्र ठरवण्यात आलंय. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून गेल्या 7 महिन्यात सुमारे 25,250 कोटी लाभार्थी महिलांना देण्यात आले आहेत. हे पैसे वाटल्यानंतर आता लाडकी बहीण योजनेच्या उधळपट्टीला लगाम घालण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला.